या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व क्रीडा असेल त्याचप्रमाणे माध्यम व्यासपीठ तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत

या ठिकाणी वेगावरती स्मारण्याचा प्रयत्न आहे जय क्रमांक मिळेल दुसऱ्या बाजूने भैरवनाथ जालगाव संघ सीमाला नमवलंय या संघानं हा संघ पुन्हा एकदा वर्चस्व निर्माण करील भैरवनाथ जालगाव या नावाचा धबधबा पुन्हा एकदा या नगरीमध्ये पाहायला मिळेल का देखील बघण्यासारखं असेल परंतु थोडासा आपण संघांच्या माध्यमातून या ठिकाणी कुणाची कमाई होती आपलं बघता सातत्याने पाहायला मिळते या ठिकाणी सजली गेली आहे कुणाशी कमाई होती अगदी मेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे सक्सेसफुल झालाय शिवसाई वड्या संघाचा हा खाडू शिवसाई वड्या संघाचा पुढे फलक वेगानं पुढे सरकता परंतु दुसऱ्या बाजूला या ठिकाणी आकाश या ठिकाणी पाहायला मिळतोय जर्सी क्रमांक दहा होती पाहायला मिळेल संघर्ष लागेल या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये दोन्ही संघ दूर मिळेल आणि या ठिकाणी मात्र जयसिंग क्रमांक तीन प्रथमेश कांगणे शिवसेने संघाचा एक महत्वपूर्ण खेळाडू आक्रमण करण्यासाठी सज्ज झाला आहे समोर पाच खेळाडूचा डिफेन्स पाहायला मिळतोय पाच खेळाडूच्या डिफेन्स मध्ये स्वतःच्या उपयोगावरती आपल्या सुंदर असून बदल आदित्य आणि त्यानंतर मात्र माघारी देखील परतला आहे रिकाम्या आधारे माघारी परतला प्रत्युत्तर म्हणून भैरवराज जालगाव संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक एक तुझ्याही या खेळाडूला आपण पाहतोय थोडासा शांत असेल मी खेळ मैदानाच्या आतमध्ये काही गडबड पाहायला मिळत नाहीये तर माघारी परतलं आहे आपल्याचं उत्तर पडू नये जर्सी क्रमांक दोन अधिक येत या खेळाडूला आपण पाहतोय या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी चंद्रनगर शैलेजी सन्मानियुख साहेब धन्यवाद साहेब त्या ठिकाणी आपण पाहतोय तर एकदा रोखलं गेलं त्याचप्रमाणे संपूर्ण स्पर्धा आणि या स्पर्धेच आपण पाहिलं तर उद्याच्या दिवसामध्ये देखील जे आपल्यासोबत जोडले जाणार आहे ते मात्र ती एक सफरची सफर हे युट्यूब चॅनल सातत्याने गेली अनेक स्पर्धेमध्ये आपण युट्यूबच्या माध्यमातून अनेक स्पर्धा अनेक सामने तुमच्या भेटीसाठी आणतोय असा भटकनती एक सफर आज देखील या ठिकाणी उपस्थित आहे ते युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत तुमचं देखील सहशे स्वागत या ठिकाणी त्याचप्रमाणे अजून एक युट्यूब चॅनल आहे जे की दाखवल्यातील क्रीडा स्पर्धा समोर तुमच्या सर्वांच्या भेटीसाठी आणताय दापोली कबड्डी म्हणून एक युट्यूब चॅनल हे देखील युट्यूब चॅनलच्या माध्यमातून गेले अनेक स्पर्धेच स्पर्धेतील सामने हे तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न युट्यूबच्या माध्यमातून केला जातोय तर या दोन्ही युट्यूब चॅनलचं पुन्हा एकदा या सहर्ष स्वागत या ठिकाणी आपण उपस्थित असाल तर मंडाशिवतीने सहर्ष स्वागत तुमचं परंतु या ठिकाणी शिवसाई वडा यजमान संघ दादागिरी करतोय मैदानाच्या आतमध्ये अगदी पहिल्या सत्राच्या खेळामध्ये आपण ज्या संघाला नमवलं पहिल्या संप्यामध्ये तो संघ कुठेतरी थोडस संघर्ष करतोय स्ट्रगल करतोय तर दुसऱ्या पासून यजमान संघ शिवसाई वडा संघ या ठिकाणी मात्र चांगला निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय या ठिकाणी पाच बेगामती स्वारण्याचा प्रयत्न करतो इथे मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल झाले डिफेन्स सुजय या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल कामगिरी पाहायला मिळते गुणाशी कमाई केली जाते बैलोरा च्याकडे जाऊया तीन या गुणफलकावरती शिवसाई म्हणण दोन या गुणफल अजून कमाई होईल मात्र शिवसाई म्हणण संघाच्या खात्यामध्ये <laughs> या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्फवरती जास्ती क्रमांक तीन प्रथमेश कागडी या खेळाडूला चढाई मार्फवरती वाचल केले गेले शिवसाई वडन संघाच्या माध्यमातून <laughs> पाच खेळाडूंचा डिफेन्स मध्ये आपण बघतो या ठिकाणी मात्र थोडासा शांत सैमी खेळ दोन गुणाची महत्त्वपूर्ण आघाडी या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये यजमान संघ शिवसे वडम या संघाकडे पाहायला मिळते Yeah, yeah, yeah. या ठिकाणी माघारी परतलाय व्हॅली ट्रेड मेरवला छालगाव संघाच्या माध्यमातून तेजस राठी अजून देखील बँकलाईनच्या पाठी पाहायला मिळतोय या खेळाडू देखील अजून रिवाय केले गेले नाहीये या ठिकाणी प्रथमेश सक्सेसफुल होईल रनिंग हँड रनिंग किक या ठिकाणी मात्र पाहायला मिळतेय चांगली कामगिरी या ठिकाणी केली जाते गुणाशी कमाई होईल शिवसेना वडा संघाच्या खात्यामध्ये या ठिकाणी अविनाश या खेळाडूला आपण पाहतोय जर्सी क्रमांक चार चंद्रनगर येथे झालेल्या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट डिफेंडरचा मान या खेळाडूच्या नावावरती राहिला होता असा अविनाश भैरवन जालगाव संघाचा महत्वपूर्ण खेळाडू आहे या ठिकाणी चढाई मार्फत पाचारण केले गेले परंतु थोडासा शांत सैमी खेळ व्हॅलिड रेड केली आहे आणि त्यानंतर मात्र मध्यदेश स्थिरावलाय माघारी परत तो एमटी रेड या ठिकाणी भैरवन जालगाव संघाच्या माध्यमातून प्रत्युत्तर म्हणून शिवसाई संघाचा प्रथमेश आ, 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 आ। या ठिकाणी बेकावरती स्वार होण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा केला जातोय रनिंग किक करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा पण जो डिफेन्स या मात्र सही बाळगतोय चुका करत नाहीये <स्थाथा> पादारी पर्यंत जडय बिटू या ठिकाणी थर्ड रेड तिसरी चडई सदि लि� या खेळाडूला चडई मार्कोदी पाच रेड केले गेले गेले भैरवने माध्यमातून या ठिकाणी मात्र तिसरी डिफेन्स एक वडील गुडाची कमाई होतीये शिवसेनेच्या खात्यामध्ये चांगली कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळाली एका गुणाला पुन्हा एकदा पुढे सरकत आहे या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश प्रत्युत्तर दाखल या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्ट मध्ये आपला खेळ सजवतोय तीन खेळाडूचा डिफेन्स सुपर टॅकर सिच्युएशन ऑन होते मैदानाच्यात मध्ये या ठिकाणी रिकामी आता माघारी परतलाय प्रत्युत्तर प्रत्यु म्हणून जर्सी क्रमांक चार अविनाश या इथे मात्र चढे मार्गवती पाचशे केलं गेलंय पुन्हा एकदा एक व्हॅली ट्रेड करेल डिफेन्स वरती भार देण्याचा प्रयत्न केला जातोय भैरवनं जालगाव संघाच्या माध्यमातून षडभर विश्रांती मागून घेतली आहे शिवसेनेकेत सज्ज होतोय तिसऱ्या चढेसाठी लाच मारली गेली प्रचंड वेग या ठिकाणी मात्र पाहायला मिळाला या चढे पंडूच्या माध्यमातून कोपरा रक्षकाला टीपला गेला आणि त्यानंतर मात्र समोर येणाऱ्या डिफेंडरला देखील आपण पाहतोय स्पर्श करायचा अगदी वेगानं मिड क्रॉस केली गेल्यावरती भैरवना चार गावा संघ येऊन ठेपला आहे नयन या खेळाडूला या ठिकाणी आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये एंटर केलं गेलंय सबस्टिट्यूशन करत असताना या चढे इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये आणलं गेलं आणि इथे मात्र आपण पाहतोय सुरेख कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते डिफेन्स मार्क ऑल आऊट झालाय मॅडमला चारगावचा संघ पुन्हा एकदा ऑल इन होईल परंतु स्कोर कार्ड वेगाने पुढे सरकत आहे शिवसाई वडा संघ जाऊन पोचला अकरा गुणांवरती तर तीन गुणांवरती अजून देखील वैरवरा जळगाव संघ पाहायला मिळतोय अकरा तीन तीन अकरा या ठिकाणी गुणफलक चालू सामन्याचं चा पहिल्या सत्रातील खेळ भैरवना जालगाव संघ या ठिकाणी थोडासा पिछाडीवरती शिवसाई वड्यांसह यजमानप भूषवतोय आणि चांगल्या दर्जाचा खेळ आहे दादागिरी केली गेली मैदानाच्या आतमध्ये पहिल्या सत्रामध्ये तरी आपण पाहतोय तेजस राणे या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय या ठिकाणी मात्र आपण पाहतोय

ठिकाणी माघारी परत आहे प्रत्युत्तर पंचाशी क्रमांक एक व्हॅली करण्यासाठी आलाय कुठल्याही क्षणाचा विलंब न करता एक व्हॅली ट्रेड केली आणि माघारी परत आहे प्रत्युत्तर म्हणून तिसरी चढाई मागच्या चढाईमध्ये मल्टी पॉईंट रेड करणारा अनिरिक अनिकेत या ठिकाणी अनिके अनिके पुन्हा एकदा सज्ज झाले तिसरी चढाई सजवण्यासाठी सात खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपला खेळ सजवेल बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेलाय सातत्याने स्वतःच्या उजव्या बरोबर पाहायला मिळतोय वर समालर्निंग टच काढण्याचा प्रयत्न आहे परंतु पूर्ण एकदा स्वतःच्या उजागरवरती सरसवेल या ठिकाणी मात्र आपण पाहतोय अभिषेकच्या क्षणामध्ये डिफेन्स एक वेटला गुणाशी कमवी होते भैरवनाथ चाळगाव सकर एका गुणाने पुढे पुरे सरकते परंतु अजून देखील खूप मोठी पिछाडी आहे भैरवनाथ चाळगाव सकरकडे पिछाडी भरून काढावी लागेल तेजस राठोड या खेळाडूला इनफॉर्म यायला लागेल

या ठिकाणी मंदिरेश्वर दोष तिरवलाय चालू सामना सत्ताच यानंतर होणारा सामना असेल अमर वरे टासुरे तर जैसी वृद्धमध्ये साल सालदुरे अमरभरत टासुरे जय सिंह माता सांदुरे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी पहिलं पुकार दिला सांदुरे अमरभरत टासुरे जय सिंह माता या ठिकाणी आकाश जयसिंग क्रमांक दहा आपला खेळ सजवतो आहे मात्र आपण ते रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे या ठिकाणी आपण पाहतोय पंचांचा <laughs> आणि आनंदिता बाकर इकडे आहे आणि निवेदक बाकर जे तिकडे दुसरी सरसतीतील खेळला सुरुवात झाली आहे प्रथनेश शांतसाहेब खेळतील लगेच 70 मिनिटां लगेच हा पुढे साइडला काय साइडला

या ठिकाणी माघारी परतोय प्रथमेश प्रत्युत्तर म्हणून तुझे आहे व्हॅलिड रेड करेल माघारी परतेल सपोत येणारी तिसरी चढाई पाहायला बिल का शिवसाय उड्या संघाच्या माध्यमातून या ठिकाणी पंचाचा इशारा येतोय तिसरी चढाई थर्ड रेड अनिकेत या खेळाडूला पुन्हा एकदा पाचशे रेड केले गेले स्वतःच्या उजव्या बरोबरती आपल्याला या ठिकाणी मात्र आपण पाहतोय रनिंग किंग या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल होईल गुणाची कमाई शिवशाही वाड्या संघाच्या खात्यामध्ये चांगल्या दर्जाचा खेळ पाहायला मिळाला मात्र या अनिकेतच्या माध्यमातून त्यानंतर मात्र तिसरी चढाई थर्ड रेड जर्सी क्रमांक अकरा या खेळाडूला आपण पाहतोय नयन आक्रमण करावं लागेल कुणाशी कमाई करणं अत्यंत गरजेच्या सध्या स्थितीमध्ये आपण

चांगला खेळ पाहायला मिळतोय परंतु पहिल्या सत्रामध्ये एक जो ऑल आउट दिला गेला तो ऑल आउट सुद्धा आपण पाहतोय गुरुजी संघाच्या विजयपतgetLogger या ठिकाणी मात्र ठरवून देतोय कारण दुसऱ्या बाजूने भैरवराळ चालक संघाने ऑल ची परफेक्ट केली नाहीये तपत सतर ना पिठाडीवरती पाहला मी तोय तर आघाडीवरती शिवसेना गटण हा संघ पाहिला मी यात <laughs> मेरा पुढ बात होते तिसराटिया क्याविला पुन्हा एकदा सक्सेसफुली घेरबंद सक्सेसफुल झालाय एंकल स्पेशलिस्ट प्रणव काकडी या ठिकाणी मात्र सक्सेसफुल होत आहे चांगल्या नृत्यचा खेळ तिच्या श्राटीय खेळातलं रुखलं गेलंय चांगली काकिरी पाहायला मिळाली गुडफलकडे जातोय आपण गुडफलक चौदा गुडांवरती शिवसै म्हण पाच या गुडफलकावरती भैरवनाथ जालगाव <tinyan -tinyan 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 चला चालू सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीतील दुसरा, दुसरा सामना या ठिकाणी तुमच्या समोर खेळला जाईल अमर मराठ टास येतो त्यांच्या विरोधामध्ये जय सीमा माता सालदुरे एका बाजूला प्रथमेश या खेळाडूचा टासुरेचा संघ दुसऱ्या बाजूला विपुल या खेळाडूचा साधुरेचा संघ एक घमा सांग येतो या क्षेत्र तुमच्या समोर खेळला जाणार आहे आणि संभवता तो सामना आजच्या रात्रीतील शेवटचा सामना देखील असावा

नंतर मात्र नयन या खेळाडूला चढे मार्गवती पाचारण केले गेले मागच्या चढेमध्ये सक्सेसफुल झाला होता या ठिकाणी पुन्हा एकदा दाखल झालाय मेगावती स्वार रनिंग अटॅच करणे या खेळाडूची खासियत आहे परंतु या ठिकाणी मात्र थोडासा शांत सेमी खेळ डिफेन्स देखील इतक्याच ताकदीचा पाहायला मिळतोय या ठिकाणी सुरेख टॅकल पाहायला मिळतोय चढे बाद होईल गुडाशी कवाई होईल शिवसे वडस संघाच्या खात्यामध्ये ते वाण मागे झाला तो डीप गेलाय वाढत ना पाहतोय तेजस राठे बॅकले छपाटी आहे त्या खेळाडूला असं दिवाळी करू शकला नाही वेगवेगळ्या चालक संघ दुसऱ्या बाजूला शिवसाई एवढ्या संघ राजमात्र चांगल्या रीतीने लढा दिलाय पलटवार करू दिले नाही या प्रतिस्पर्धी संघाला यजमान संघ आहे घरच्या मैदानावरती आज मात्र दाखवली या शिवसाई वडा संघानं आज साथीच्या साथी खेळाडू इन्फॉर्म पाहायला मी मिळते शिवसाई वडा संघाचे प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रथमेश जय श्री क्रमांक पाच काढून साठी फेसमध्ये आपला केस वेल या ठिकाणी सनी पाहायला मिळतोय

प्रत्युत्तर शिवसेन वडा संघासाठी अनेक सामने या खेळाडूने ने एकतर्फी शिकवले मात्र पुन्हा एकदा महत्वपूर्ण सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय मराठे संघाला या ठिकाणी सेमीफायनलची फेरी गाठता येईल संघाला

या ठिकाणी मात्र आपण पाहतोय दावा केला जातोय या ठिकाणी अपिल फेटाळली गेलीय प्रथम एशिया मागायला प्रतिद्ध ते आक्रमण करण्यासाठी संजय होईल चार खेळूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय स्वतःच्या उद्योग अनुभव सातत्याने नाही पाहायला मिळतोय कुठली या ठिकाणी मात्र माघारी परतील कुणाशी कमाई करत नाहीये एमटी रेड करून माघारी परत नाही या ठिकाणी थर्ड रेड तिसरी नाही आणि थर्ड रेड साठी शिवसाई वडा संघाचा जर्सी क्रमांक सात सांगा संपाला शेवटची पाच मिनिटे गुडफलकाकडे जाऊया नऊ

करे प्रथमेशच्या माध्यमातून आपल्या संघासाठी पुन्हा एकदा तारण ठरताना पाहायला मिळतोय अशा प्रकारचे खूप सामने या प्रथमेशने आपल्या शिवसेने संघासाठी जिंकवले आज पुन्हा एकदा आपल्या घरच्या एक मैदानावरती या ठिकाणी तेजस राठे या खेळाडूला रोखलं गेलंय दोन खेळाडूच्या डिफेन्स मध्ये सक्सेसफुल टॅकल केलं गेलं सुपर टॅकल झाला दोन गुणाची कमाई शिवसाई वडस संघाच्या खात्यामध्ये झाली आहे आणि स्कोरकार्ड जाऊन पोहोचला सतरा या गुण फलकावरती

त्या ठिकाणी आक्रमण करण्याचा प्रयत्न प्रथमेच्या माध्यमातून केला जाते परंतु वेळ निघत संघाच्या खात्यामध्ये एका कुड्याला गोडफुलक पुढे सरकताय त्या सांगतोय शिवसाई म्हणा संघ हार मानायला तयार नाहीये पलटवार करू देत नाहीये या ठिकाणी व्हॅलिड रेड रिकाम्या माघारी पडत नाही प्रत्युत्तर पण अविनाश सामना संपायला शेवटचा आणि अंतिम रेट या ठिकाणी एका गुणाची कमाई केली जाते तेजस नाट्य मैदान शासनाने एंटर झालाय परंतु या ठिकाणी मात्र थोडासा उशीर असा आपल्यामध्ये भैरवला चालका असत अगदी जवळ आला होता ऑल आउट डेच्या परंतु तो सुपर टॅकर सामन्याचा रिझल्ट या ठिकाणी मात्र आपण पाहतोय गुणाची कमाई केली जाते शिवसेने वडस संघाच्या खात्यामध्ये या ठिकाणी आपण पाहिलं तर मात्र जो खेळाडू सांगतात त्याने आजच्या या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पंचायत इशारा येतोय चालू संघ संपतो आणि चालू सामन्यामध्ये सगळे या ठिकाणी से मात्र विजय होतोय विजय संघाचा हार्दिक अभिनंदन